नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फँक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दारूच्या नशेत असल्यानं कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं तीन वेगवेगळ्या वाहनांना उडवून कंटेनर हाँटेल प्रयागमध्ये घुसलाय. हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवानं राहुरी तालुक्यातील बाचकर कुटुंब या अपघातातून बालंबाल बचावले आहे. तब्बल तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर कंटेनरचा चालक व वाहक यांना कंटेनरमधून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या दोघांवर राहुरी फँक्टरी येथील नर्सिंग होम येथे उपचार सुरू आहेत. महावीर जयंतीमुळे ड्रायडे असल्यानं हाँटेल प्रयाग बंद होतं. हाँटेल चालू असतं तर अनेक मद्यपींचा शेवटचा पॅग ठरला असता. याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवारी दुपारी तीन वाजता मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाचा राहुरी फँक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून राहुरीच्या दिशेनं जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं एम एच बारा व्ही सी बारा एक्क्याण्णव या कारला धडक देऊन पुढे उभ्या असलेल्या प्रवासी रिक्षा एम एच बारा एम ओ एकोणऐंशी एकोणनव्वद धडक देऊन हाँटेल प्रयागच्या समोर उभी असलेली मोटरसायकल एम एच सोळा डब्ल्यू बारा एक्क्याण्णव धडक देऊन कंटेनर हॉटेलमध्ये स्वयंपाकगृहापर्यंत घुसल्यानं हॉटेलमध्ये मोठं नुकसान झालंय. राहुरी फॅक्टरीतील तरुणांनी तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर पराकाष्ठा करून कंटेनर चालक व वाहक यांना सुखरूप बाहेर काढलंय. कंटेनर चालक नवनाथ अर्जुन आघाव राहणार बारागाव नांदूर तालुका राहुरी यास प्रथम बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर कंटेनर वाहक विकास गहिनीनाथ गर्जे राहणार बीड यास बाहेर काढण्यात आलं. या दोघांनाही रा रवींद्र देवगिरे व प्रशांत कांबळे या दोघांच्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी नर्सिंग होममध्ये दाखल करण्यात आले. अपघात घडल्याची माहिती राहुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली असतानाही पोलीस मात्र घटनास्थळी तब्बल तीन ते चार तासांनी आले. अपघातस्थळी मदत कार्य करणाऱ्या तरुणांवर पोलिसांनी रुबाब दाखवण्यास सुरुवात केली आहे. ज्या तरुणांनी मदत केली त्यांच्याबद्दल कौतुकाचे शब्द काढण्याऐवजी पोलिसांच्या दादागिरीमुळे तरुणांनी पोलिसांबद्दल संताप व्यक्त केलाय. यावेळी मयूर कदम, पप्पू बर्डे, सतीश डुकरे, प्रमोद विधाटे, निखिल शिंदे, अमोल आपटे, गिरीश कदम, लाला इनामदार, सतीश मोरे, अमोल साठे, गोरख नरोडे, नाना लोखंडे, राजेंद्र सिनारे, दादावाणी, अभिजित दोंदे, आकाश जोगदंड आदी मदत कार्यात सहभागी झाले आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.